नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत. येथे सायली आणि अर्जुनच्या जाळ्यात महिपत अडकलेला असतो. या महिपतने आता प्रियाला मारण्याचा डाव आखलेला असतो. आता ठरलेल्या लोकेशनवरती प्रिया महिपतला भेटण्यासाठी आलेली असते. तिच्याबरोबर नागराजही असतो. तेव्हा प्रिया म्हणू लागते, काका हे अण्णा सर अजून कसे येत नाहीये? त्यांनी मला याच ठिकाणी बोलवलं होतं ना भेटायला. त्याच वेळेस समोरनं आता महिपतची गाडी आलेली असते. गाडी आली तशी आता ती प्रियाच्या अंगावरती येत असते. नागराज पटकन बाजूला पळतो. प्रियाला काय करावं काही सुचत नाही. घाबरलेली प्रिया जोरात ओरडते आणि तिथेच थांबते. त्या क्षणाला आता गाडी प्रियाच्या अंगावरती जाणार, तेच महिपतने ब्रेक दाबलेलं असतं. गाडी जागीच थांबलेली असते. तेव्हा लगेच आता महिपत गाडीतनं खाली उतरतो आणि प्रियाजवळ येतो. तेव्हा प्रिया म्हणू लागते, ओ अण्णा सर, वेळ लागले का तुम्हाला? मला मारायला निघाले होते का? मेले असते ना मी आत्ता. त्यावर लगेच अण्णा म्हणू लागतो, असं झालं असतं तर मी अख्ख्या पनवेलमध्ये पेढे वाटले असते. त्यावर लगेच आता इथे प्रिया म्हणू लागते, म्हणजे म्हणजे काय म्हणायचंय? तेव्हा लगेच आता महिपत म्हणू लागतो, म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे, कुत्र्याचे कान आणि उंटाची मान, पकडा रे हिची मान. आता लगेच महिपतचे जे गुंड असतात ते लगेच आता प्रियाला पकडतात. तेव्हा प्रिया म्हणू लागते, अण्णा सर हे सगळं काय चालू आहे? अहो काका तुम्ही काय बघत बसले? सांगा ना अण्णा सरांना, हा व्हिडिओ मला पाहिजे, व्हिडिओची क्लिप हवी आहे, म्हणून हे असं वागता का तुम्ही माझ्याशी? हे बघा सोडा मला लवकर हा. त्याच वेळेस अण्णा म्हणू लागते, घेऊन चला रे तिला. आता लगेच महिपतचे गुंड प्रियाला त्या जंगलाकडे, त्या झुडपाकडे घेऊन जातात. तिथे एक मोठंसं खड्डं खांदून ठेवलेलं असतं. त्या ठिकाणी प्रियाला आणलेलं असतं. प्रिया ओरडत असते, काका मला वाचवा, सोडायला सांगा काका, अण्णा सर काय करतायत? तेव्हा नागराज म्हणू लागतो, चला चला माझ्या पुतणीला वाचवावं लागेल, चला महिपत सर, असे म्हणत आता दोघेही त्या खड्ड्याजवळ येतात. आता मात्र समोर एवढा मोठा खणलेला खड्डा बघताच प्रिया मात्र घाबरते. आता महिपत आणि नागराज दोघेही प्रियाकडे बघू लागतात. तर इकडे आता सायली अर्जुनला म्हणत असते, आपला प्लॅन सक्सेसफुल झालाय. बाबूचा फोटो बघून महिपत घाबरला नाही. त्याला नक्की कुणाला तरी काहीतरी हे सांगायचं होतं. तो इकडे तिकडे कुणाला न शोधता डायरेक्ट सरळ फोन करत होता. नक्की त्याला फोनवरती याच विषयी काहीतरी बोलायचं होतं. म्हणजे बरोबर बाबूचा आणि महिपतचा काहीतरी संबंध आहे. तेव्हा लगेच आता अर्जुन लागतो, बायको बायको तुझा प्लॅन अगदी बरोबर आहे हा. बरोबर या महिपतचा आणि प्रतिमा आत्यांच्या अपघाताचा संबंध आहे आणि तो कसा आहे आता हे आपण लवकरच शोधूया, असं आता सायली आणि अर्जुनने ठरवलेलं असतं. तर इकडे सायली आणि अर्जुन दोघेही आता रविराज काकांकडे आलेले असतात. तेव्हा लगेच अर्जुन म्हणू लागतो, अजून तरी महिपत तसं काही बोलला नाही किंवा घाबरलेला दिसत नाही. तेव्हा लगेच रविराज काका म्हणू लागतात, हे बघ अर्जुन आणि सायली, हे असले महिपतसारखे गुन्हेगार ना लवकर गुन्हा कबूल करती नाही, हां पण हे असले गुन्हेगार चुका मात्र नक्कीच करतात.
महिपतनेही अशी एखादी चूक करायची नक्कीच आपल्याला संधी देईल असे आता रविराज काका अर्जुन आणि सायलीला म्हणू लागतात. तर इकडे आता महिपतने मात्र तशी चूक केलेली असते. आता त्या खणलेल्या खड्ड्यात महिपतने प्रियाला गाडलेलं असतं. प्रियाचं फक्त आता असा चेहरा दिसत असतो, मानेपर्यंत तिला त्या खड्ड्यात बुजवलेलं असतं. आजूबाजूने नागराज, महिपत आणि ती गुंड उभी असतात. प्रिया मात्र जोरजोरात ओरडत असते, अण्णा सर हे काय करतायत? तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागते, प्रिया तुला काय वाटलं, बावीस वर्षापूर्वीचा भूतकाळाचं भीती दाखवून तुम्हाला घाबरवशील? मला फोनवरती भीती दाखवते? हे बघ अण्णा, अण्णा अण्णा तुला जिवंत सोडणार नाही आता, आता तू गेली. त्याच वेळेस आता इकडे लगेच अर्जुन रविराज काकांना म्हणू लागतो, बरोबर काका तुम्ही अगदी बरोबर बोलताय, आता महिपत अशी एक चूक करणार आणि आपल्याला संधी मिळणार. तेव्हा रविराज काका म्हणू लागतात, या असल्या गुन्हेगारांना आपण त्यांनी ज्या ठिकाणी या चुका केलेल्या असतात त्या ठिकाणी घेऊन जायचं आणि मग एकदा का आपण त्या ठिकाणी या गुन्हेगाराला नेलं की तो गुन्हेगार स्वतःच आपल्याला त्या गुन्ह्याची कबुली देतो. आता मात्र अर्जुन आणि सायलीच्या डोक्यात भन्नाट आयडिया आलेले असतात. तर इकडे प्रिया जोरजोरात ओरडत असते आणि म्हणत असते, अण्णा सर तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला कोणीतरी बावीस वर्षापूर्वीचा भूतकाळाचा त्रास देतंय, फोनवरती धमक्या देतंय, त्या धमक्या मी देते नाही हं, तुम्ही मला मारून मोठी चूक करताय, मारा मला मारायचं ना मारा, पण ते येणारे फोन थांबणार नाही आहेत, कारण ते फोन मी करतच नाही. आता मात्र महिपत पुढे काय पाऊल उचलणार आणि कसं या सायली आणि अर्जुनच्या जाळ्यात अडकणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.